आज आपण एकदम परफेक्ट प्रमाणात खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची हे बघणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी अतिशय सोपी आहे, कोणीही करू शकेल, कारण याचं जे प्रमाण मी सांगणार आहे ते एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे ही रेसिपी अजिबात बिघडणार नाही. इतके खस्ता आणि खुसखुशीत होतात की तोंडात टाकताच विरघळतात. याला लेयर्सही छान येतात, तिप्पट फुलतात आणि चवीलाही खूप छान लागतात. हा माझा खूप वर्षांचा अनुभव आहे, मी याच पद्धतीने करते आणि विशेष म्हणजे कधीच बिघडत नाही आणि एकदम परफेक्ट बनून तयार होतात. तेव्हा तुम्ही सुद्धा ही पद्धत ट्राय करा आणि या दिवाळीला ही शंकरपाळी एन्जॉय करा. अगदी परफेक्ट बनून असे तयार होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. मेजरमेंट आपल्याला फिक्स ठेवायचं आहे, म्हणजे कुठल्याही एका कपाने किंवा एका वाटीनेच हे आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही मीडियम साईजचा कप घ्याल तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुमचे अर्धा किलोचे शंकरपाळे बनून तयार होतील. आता मी इथे त्याच कपाने एक कप भरून साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. तुम्ही इथे पाऊण कपही साखर घेऊ शकता किंवा सव्वा कपही साखर घेऊ शकता. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ऍडजस्ट करू शकता. आता इथे साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. मी गॅस ऑन केलेला आहे, सतत हलवायचा आहे आणि साखर वितळू द्यायची आहे. याला आता एक उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस लगेच बंद करायचा. साखर आता इथे वितळलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला त्याच कपाने मोजून पाऊण कप साजूक तूप घ्यायचं आहे. तर तूप इथे वितळलेलंच घ्यायचं आहे, तर मी इथे वितळलेलंच तूप घालते आहे. आता तूप घातल्यानंतर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे थंड झालं की मग आपल्याला पुढची कृती करायची आहे. आता इथे मी त्याच कपाने मोजून साडेचार कप इतका मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणाचं अर्धा किलो आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मैदा भिजवून घ्यायचा आहे. तर मैदा आपल्याला पूर्ण घ्यायचा नाही आहे, थोडा थोडा घ्यायचा आहे. तर इथे मी अर्ध्यापेक्षा जास्त मैदा आता घेतलेला आहे. यात चवीनुसार दोन चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण थोडं थोडं या मैद्यामध्ये घालून आपल्याला या मैद्याचा गोळा तयार करायचा आहे. मैदा आपल्याला इथे एकदमच पूर्ण घ्यायचा नाही आहे, थोडा थोडाच घ्यायचा आहे, कारण कधी मैदा कमीही लागतो किंवा कधी कधी जास्तही लागू शकतो. म्हणजेच आपण हे जे मिश्रण तयार केलेलं आहे याच्यामध्ये जेवढा मैदा बसतो तेवढाच आपल्याला भिजवायचा असतो. तर आता इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच आपल्याला थोडा थोडा मैदा ऍड करायचा आहे आणि थोडं थोडं मिश्रण ऍड करायचं आहे आणि हा मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे.
आपण चपातीसाठी जसा गोळा तयार करतो तसाच तयार करायचा आहे. खूप जास्त सैलही ठेवायचा नाही आहे आणि खूप जास्त घट्टही करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने मी इथे याचा गोळा तयार करून घेते आहे. आणि मळताना आपल्याला याच्यावर जे लेयर्स दिसतात ते असेच दिसायला पाहिजे, त्याच्यामुळेच आपले शंकरपाळे खस्ता होतात. आता हे झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी याला थोडं सैलच ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथे संपूर्ण मैदा वापरलेला आहे, तेवढा मैदा मला लागलेला आहे आणि हे मिश्रणही पूर्ण संपलेलं आहे. आता इकडे याला मी पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. आता याचे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. तर गोळे आपल्याला इथे मोठ्या साईजचेच करायचे आहे, म्हणजे लवकर होईल. आणि गोळे करताना खूप जास्त दाब द्यायचा नाहीये, हलक्या हातानेच करायचं आहे, म्हणजे याच्यावर जे लेयर्स सुटलेले आहेत ते तसेच राहतील आणि शंकरपाळ्यावरही छान लेयर्स दिसेल. तर अशा पद्धतीने मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि याला जे किनारीवर हे फाटलं जातं तर त्याला हातानेच व्यवस्थित करून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तर आणि हे किनारीला फाटलं जातं कारण याला जे लेयर्स आहे त्याच्यामुळे ते तसं होतं. तर आता मी याला व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला खूप जास्त पातळही लाटायचं नाहीये आणि खूप जाडही ठेवायचं नाहीये. पुरीसाठी करतो तेवढं किंवा त्याच्यापेक्षा किंचित जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर आता हे साईडला जे किनार फाटलेले आहेत याला आपण कट करून घेऊ अशा पद्धतीने. आता इथे तुम्हाला शंकरपाळे ज्या आकारामध्ये करायचे आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तुम्ही स्क्वेअरमध्ये करू शकता, रेक्टँगलमध्ये करू शकता किंवा डायमंड शेपमध्येही करू शकता. तर मी इथे स्क्वेअर शेपमध्ये कट करते आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे आणि हे शंकरपाळे आपल्याला मोकळे करायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शंकरपाळे मोकळे करायचे आहेत आणि आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तर प्लेटमध्ये तुम्ही एकावर एक ठेवू शकता, हे अजिबात चिकटत नाही आणि मग एका वेळेस याला तळायला घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत आणि आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता इकडे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे तळण्यासाठी आणि तेल आता इथे गरम झालेलं आहे. असा एक छोटासा गोळा घालून बघायचा, त्याला असे बबल्स आले की समजायचं तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला इथे मीडियम गरमच ठेवायचं आहे, खूप कडकडीत तेलामध्ये तळायचे नाही आहेत. आणि अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये थोडे थोडे घेऊन आपल्याला हे तेलामध्ये घालायचे आहेत, म्हणजे तेल उडण्याची भीती राहत नाही. तर अशा पद्धतीने मी याला तेलामध्ये घालून घेतलेलं आहे आणि जे वर आहे त्याला आपल्याला तेलामध्ये हलक्या हाताने सरकवून घ्यायचं आहे.
आणि आता याला अर्धा ते एक मिनिट काहीच करायचं नाही आणि त्यानंतर झाऱ्याने याला हलवत हलवत सतत हलवायचं आहे आणि याला आपल्याला एकसारख्या रंगावर तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेलात गेल्यानंतर हे अजिबात विरघळलेले नाही आहेत, म्हणजे मोहन इथे आपलं अगदी परफेक्ट आहे. जर मोहन जास्त झालं म्हणजे तुपाचं प्रमाण जास्त झालं तर इथे शंकरपाळे तेलात गेल्यानंतर विरघळण्याची शक्यता असते, म्हणजे इथे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि आता याला अशाच पद्धतीने एकसारखं हलवत हलवत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथे याचा रंग बदलायला लागलेला आहे. जर तुम्ही याला सतत हलवणार नाही तर याला एकसारखा रंग येणार नाही, कुठे डार्क आणि कुठे लाईट असं होईल, म्हणून याला सतत हलवणं गरजेचं आहे. तर आता इथे हे झालेले आहे, याला एकसारखा रंग आलेला आहे आणि खूप छान रंग आलेला आहे. तर याच रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तळताना आपल्याला फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि जर आपल्याला असं वाटलं की तेल आता थंड झालेलं आहे तर तुम्ही मीडियम फ्लेम करू शकता, म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरच याला आपल्याला तळायचं आहे. तर आता याला काढून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने तेल निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता याला खूप छान रंग आलेला आहे. आणि याच्यापेक्षा डार्क करायचं नाही, जर तुम्ही खूप जास्त डार्क कराल तर ते तेलातून काढल्यानंतरही त्याला डार्क रंग येतो, म्हणून हलका सोनेरी रंग आला की याला काढून घ्यायचं आहे तेलातून. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण शंकरपाळे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचा रंग, याचं टेक्स्चर अगदी छान आलेला आहे आणि याला लेयर्सही दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला शंकरपाळे करायचे आहे. तर पद्धत एकदम सोपी आहे, प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणात तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुमचे शंकरपाळे कधीच फसणार नाही आणि एकदम छान बनून तयार होईल. तुम्ही बघू शकता इथे तिपटीने फुललेले आहेत, एकदम खस्ता झालेले आहेत, हातांनीही ते इझिली तुटत आहे आणि खायलाही अगदी खुसखुशीत झालेले आहे. आतमधूनही याला अगदी व्यवस्थित लेयर्स दिसत आहे. तर असेच शंकरपाळे आपल्याला हवे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.